लक्षवेधी क्रमांक आठ.
नाही.
लक्षवेधी क्रमांक आठ.
संजय राठोड साहेब.
राठोड साहेब.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, प्रशासकीय अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर हे संगनमताने कशा पद्धतीने भ्रष्टाचार करू शकतात याचं उत्तम उदाहरण हे आमच्या बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील सारंगवाडी संग्रह तलाव याच्या बाबतीत आपल्याला दिसून येईल. अध्यक्ष महोदय, सन दोन हजार नऊमध्ये हा प्रकल्प मंजूर करण्यात आला आणि हा जो प्रकल्प आहे अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्याच्या मृदू व जलसंधारण विभागाच्या इतिहासातील हा सगळ्यात मोठा प्रकल्प त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय आहे. सदर प्रकल्पामध्ये अध्यक्ष महोदय दोन हजार नऊमध्ये जेव्हा हा प्र प्रकल्प मंजूर करण्यात आला त्यावेळेला या प्रकल्पासाठी सोळा कोटी एकसष्ट लाखाची प्रशासकीय मान्यता देण्यात आली होती. निविदा मिळवताना वॉटरफ्रंट प्रा प्रायव्हेट लिमिटेड पुणे या कंपनीने खोटी व दिशाभूल करणारी कागदपत्रे सदर केली. या कंपनीविरुद्ध त्यावेळेला वैभववाडी, चतुर्शृंगी, गंगाखेड विविध ठिकाणी गंभीर गुन्हे दाखल आहेत. लोक आयुक्तांनी कंपनीज ब्लॅकलिस्ट करून फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे निर्देश त्यावेळेला अध्यक्ष महोदय दिले होते. संभाजीनगर उच्च न्यायालयाने कागदपत्रांची मेरिटवर तपासणी करून निर्णय घेण्याचे आदेश दिलेले असतानाही महाराष्ट्र जलसंधारण महामंडळाचे तत्कालीन एम डी श्री सुनील कुशिरे यांनी केवळ शपथपत्रावरती दोन हजार एकवीसमध्ये बेकायदेशीर नोंदणी करून त्या ठिकाणी वॉटरफ्रंट कंपनीचं नूतनीकरण अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी करून घेतलं होतं.
ताई ताई प्रश्न घ्या याच्यावरची आता.
अध्यक्ष महोदय, हा जो प्रकल्प आहे या प्रकल्पाची सुरुवात जेव्हा दोन हजार नऊमध्ये झाली होती तेव्हा सोळा कोटीचा हा प्रकल्प होता, परंतु कालांतराने दोन हजार चौदामध्ये या प्रकल्पाची पहिली सुप्रमा निघाली ती अडुसष्ट कोटीची.
प्रश्न प्रश्न
त्याच्यानंतर दोन हजार बावीसमध्ये तिसरी सुप्रमा निघाली ती निघाली एकशे सत्त्याण्णव कोटीची. आणि अध्यक्ष महोदय, दोन हजार चोवीसपर्यंत या प्रकल्प जो आहे तृतीय सुप्रमा याची जी निघाली ती दोनशे ऐंशी कोटी रुपयाची.
चला प्रश्न घेता याच्यावरची.
अध्यक्ष महोदय, खूप मोठ्या प्रमाणात हा भ्रष्टाचार झालेला आहे. थोडं सविस्तर या ठिकाणी मांडणं गरजेचं आहे.
नाही नाही आपण नाही प्रश्न प्रश्न घ्या आपण पॉईंट.
अध्यक्ष महोदय, मूळ खर्चाच्या तुलनेमध्ये सोळा पट वाढ या प्रकल्पाची अध्यक्ष महोदय झालेली आहे. प्रत्यक्ष परिस्थितीत तलावातील उत्खनन केलेला माती मुरूम वापरणे वापरलेला असताना कागदोपत्री आठ, सतरा व वीस किलोमीटर वाहतूक अंतर वाढवून किंमत वाढवलेली आहे.
चला मंत्री महोदय उत्तर द्या.
अध्यक्ष महोदय, नऊ लाख चौवेचाळीस हजार क्युमिक माती मुरूम बाहेरून आणण्याचे रेकॉर्ड म्हणजे केवळ एक लाख डंपर ट्रिप आहे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय खर्च वाढीत खौन गौण गणित स्वामित्व धन.
आपण ताई, आपण प्रश्न घेतला तर बरं होईल, आपल्याला पुढे खूप जायचं आहे. बरेच सव्वीस लक्षवेधी आज बघा, बाकीच्यांना न्याय मिळणार नाही, सर्व उरलेल्या सर्व लक्षवेधी आज लॅप्स होतील.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय हे जे हा जो प्रकल्प आहे अध्यक्ष महोदय,
माझा ऐका, त्या संदर्भात आपण बैठक लावून घ्या, बैठक लावून त्या लक्षवेधीला न्याय मिळू शकतो.
नाही बरोबर आहे अध्यक्ष महोदय, पण हा जो प्रकल्प आहे या प्रकल्पाची मूळ किंमत अध्यक्ष महोदय प्रकल्पाची मूळ किंमत दोन हजार नऊ मध्ये सोळा कोटीची होती आणि आजच्या घडीला दोनशे साठ कोटीची त्याची किंमत झालेली अध्यक्ष महोदय. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, टेंडरमध्ये खोटे कागदपत्रे स्वीकारणाऱ्या अधिकाऱ्यांवरती तत्काळ निलंबाची कारवाई आपण करणार आहात का? ब्लॅकलिस्टेड व वादग्रस्त कंपनीला टेंडर देण्यात कोणाचा आर्थिक व राजकीय हितसंबंध होता याची चौकशी आपण त्या ठिकाणी करणार आहात का? आठ, सतरा व वीस किलोमीटर अंतरावरून माती मुरूम आणण्याचे प्रत्यक्ष ठिकाणी व रॉयल्टीचे रेकॉर्ड अधिकारी दाखवू शकतील का? या संपूर्ण प्रकल्पाची एस I T स्थापन करून चौकशी केली जाणार आहे का?
चला मंत्री मंत्री महोदय,
सदर कंपनीला अध्यक्ष महोदय इतर सर्व प्रकल्प हे म्हणजे या व्यतिरिक्त या कंपनीला महाराष्ट्रामध्ये जवळपास सहा हजार सातशे कोटी रुपयाचा रत्नागिरीमधला लांजा प्रकल्प सुद्धा देण्यात आलेला आहे. हा प्रकल्प काढून घेण्यात येणार आहे का?
चला मंत्री महोदय घ्या.
महाराष्ट्र अध्यक्ष महोदय महाराष्ट्र.
बरं, मंत्री महोदय उत्तर द्या.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य श्वेताताईंनी अतिशय महत्त्वाचा विषय या ठिकाणी सभागृहात मांडलेला आहे. सारंगवाडी हा जो प्रकल्प आहे अध्यक्ष महोदय, अतिशय महत्त्वाचा आहे. खरं तर या प्रकल्पाचं मूळ प्रमा जी होती प्रकल्पाला ही जलसंपदा विभागाने दिली होती दोन हजार नऊला. त्याला तांत्रिक मंजुरी, मूळ प्रशासकीय मान्यता आणि वर्क ऑर्डर सुद्धा जलसंपदा विभागाने दिली होती, पण काम सुरू झालं नव्हतं अध्यक्ष महोदय. आणि त्यानंतर स्थानिक लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी सातत्यानं मागणी केली आणि मग शासनाने हा प्रकल्प जलसंधारण विभागाकडे हस्तांतरित केला. प्रकल्पामध्ये सुरुवातीपासून अध्यक्ष महोदय अडचणी होत्या, भूपातळ्यात मोठी तफावत होती, क्रॉस सेक्शनचा विषय होता, सांडव्याचा लेवलचा विषय होता, डिझाईनमध्ये बदल झाला होता आणि उच्च कालव्याचं जे काही डिझाईन आहे अशामुळे टेल चॅनलपासून या अनेक गोष्टी आणि त्यामुळे या प्रकल्पाची किंमत नक्कीच वाढलेली आहे. आणि ज्या ज्या पद्धतीनं जी अडचण होती अध्यक्ष महोदय त्या पद्धतीनं सुधारित प्रशासकीय मान्यता सुद्धा या ठिकाणी दिल्या गेलेल्या आहे.
लक्षवेधी नऊ बघा ना, नऊ मंत्री नाही आहे, विचार त्यांना सांगून ठेवा.
आणि त्याच्यामध्ये आज जे प्रकल्पाची किंमत अध्यक्ष महोदय वाढलेली आहे तर जी एस टी दोन हजार सतरापासून लागले जवळपास अठ्ठावीस कोटी रुपये जी एस टी वाढ झाली. भूसंपादनाच्या केसेस चालल्या, भूसंपादनामध्ये जवळपास पंचवीस कोटी रुपये गेले. त्याच्यानंतर वन विभागाची जवळपास चोवीस हेक्टर जमिनीची अडचण होती आणि ती अडचण या ठिकाणी सोडवण्यासाठी बराच कालावधी गेला, रॉयल्टीचे पैसे भरले गेले, भाववाढ झाली आणि अशा पद्धतीनं हा प्रकल्प वीस कोटीवरून आज सन्माननीय सदस्य म्हणतात दोनशे ऐंशी कोटीचा हा प्रकल्प झाला. पण आज अध्यक्ष महोदय नव्वद टक्के या प्रकल्पाचं काम पूर्ण झालेलं आहे. कॉन्ट्रॅक्टरला या ठिकाणी निधीसुद्धा आहे.
दोनशे कोटीचा दिलेला आहे आणि लवकर हा प्रकल्प पूर्ण करण्याच्या दृष्टीनं विभागाचे या ठिकाणी प्रयत्न आहे.
सांगून ठेवा. चला
आणि सन्माननीय सदस्यांची
अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये जे एम डी आहेत सुनील कुशिरे यांनी दोन हजार बावीसमध्ये वॉटरफ्रंट कंपनीच्या नावाने मर्सडीज बेन्झ ही त्यांना गिफ्ट करण्यात आलेली होती. अध्यक्ष महोदय, ज्या पुण्याच्या शोरूममधून ही मर्सडीज सुनील कोशिरे यांना गिफ्ट करण्यात आली त्याचा व्हिडिओ सुद्धा अध्यक्ष महोदय माझ्याकडे आहे. तो व्हिडिओ मी तुम्हाला त्या ठिकाणी पाठवते. तीन वर्षानंतर अध्यक्ष महोदय, म्हणजे जी गाडी वॉटरफ्रंट कंपनीच्या नावाने सुनील कुशिरे यांना देण्यात आलेली आहे ती गाडी तीन वर्षानंतर म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये सुनील कुशिरे यांचे जे भाऊ आहेत दिलीप कुशिरे यांच्या नावाने त्या ठिकाणी करण्यात आलेली अध्यक्ष महोदय. रजिस्ट्री सुद्धा आहे, हे सगळे पुरावे त्या ठिकाणी आहे अध्यक्ष महोदय. त्याच्यानंतर यातील टू पॉईंट थर्टी एट कोटी रुपयांचे देयक हे काम न करता काढण्यात आलेले अध्यक्ष महोदय. आज रोजी तिथे आपली लक्षवेधी लागल्यानंतर अध्यक्ष महोदय तिथे काम सुरू झालेलं आहे, प्रत्यक्ष तिथे काहीही काम झालेलं नाही. अध्यक्ष महोदय, या प्रकरणाची एस आय टी त्या ठिकाणी नेमली पाहिजेत.
चला
हा संघटित अध्यक्ष महोदय कॉन्ट्रॅक्टर, अध्यक्ष महोदय कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी यांनी संगनमताने केलेली ही संघटित त्या ठिकाणी गुन्हेगारी आहे, त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
चला मंत्री महोदय, मंत्री महोदय प्रश्नाचं उत्तर द्या.
अध्यक्ष महोदय, मोकाका तिथे लावला पाहिजे.
गंभीर बाब आहे, गंभीर गंभीर बाब असल्यामुळे
आणि अध्यक्ष महोदय.
नाही
गंभीर बाब असल्यामुळे सदस्यांनी जे लक्षात आणून दिलं याच्यावरती उत्तर द्या.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी अतिशय महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये या प्रकल्पामध्ये मंजुरी देताना किंवा काही एस्टिमेट करताना काही अनियमितता झाली असेल तर या सर्व प्रकरणाची आम्ही चौकशी करू आणि तात्काळ या संदर्भात दोषी जे असतील त्यांच्यावर कारवाई सुद्धा करू. अध्यक्ष महोदय.
नाही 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 साहेब, नाही नाही साहेब, नाही ना साहेब. बघा आता सव्वीस लक्षवेधी कशा करायच्या? असं नाही नाही असं नाही. काय त्यांनी दिलेल्या, बोला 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 बोला
यांचं उत्तर बरोबर नाही. अहो माननीय सन्माननीय सदस्या श्वेताताई, श्वेताताई,
हम्म.
श्वेताताई, ओ श्वेताताई, एक एक मिनिट. मंत्री आपले माननीय मंत्री महोदयांना विनंती आपल्या माध्यमातून, श्वेताताई स्पेसिफिक आणि पुराव्यासह, आता ह्यापेक्षा अजून काय पाहिजे? एक सन्माननीय सदस्या त्यांच्या मतदारसंघातील झालेल्या गैरप्रकाराबाबत पुराव्यानिशी सांगत आहेत, संपूर्ण पुरावे दिलेत, तरी पण चौकशीच. अरे ठीक आहे, एखादी वेळेस आपण असं म्हणू की वेग काहीतरी बोललेत म्हणून चौकशी करू, पुरावे असताना चौकशी म्हणजे चौकशीवर चौकशी, आयुष्यभर चौकशी, मरतपर्यंत चौकशी, कारवाई अजिबात नाही. तुमच्याकडे पुरावे दिले त्या संदर्भातले संपूर्ण माहिती आहे, तो अधिकारी काय आहे तुम्हालाही माहित आहे. आता त्याच्यावर बोलायचं झालं तर एक तासभर बोलता येईल, एक तासभर मी तुम्हाला सांगतो कोणी पाठीशी घातले.
चला मंत्री महोदय, मंत्री महोदय उत्तर द्या.
तुम्ही सांगा स्पेसिफिक, याला निलंबित करू आणि मग चौकशी करू.
चला
तिथेच बसवून चौकशी काय करणार आहे?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय श्वेताताईंनी या ठिकाणी आता सांगितलं की चौकशी केल्यानंतरच कोणत्या अधिकाऱ्यावर कारवाई करणं उचित होईल, परंतु या ठिकाणी सभागृहाची भावना लक्षात घेऊन अध्यक्ष महोदय ए श्वेताताईच्या मागणीनुसार एस I T आम्ही नेमू या संदर्भात आणि तीन महिन्यात एस I टीच्या माध्यमातून याची आम्ही चौकशी करू आणि त्याच्यामध्ये जे जे दोषी असतील त्यांना आम्ही निलंबित काय अजून कठोर कारवाई करू.
हम्म सभागृहाची भावना घेऊन आणि असलेले पुरावे घेऊन. चला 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 लक्ष.
अध्यक्ष महोदय.